मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी यांचा विषय गेले अनेक दिवस मी माझ्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये बापू मी आंदोलन करतोय. हे आंदोलन करत असताना मी पहिलं आंदोलन जे केलं सांगलीमध्ये आझाद मैदानावरती केलं. त्यानंतर दुसरं आंदोलन मी देहूतून पण मुंबई पायदिंडी काढली, तेव्हा वाटेमध्ये माननीय तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला थांबवलं गेलं. माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांनी मध्यस्थी केली आणि पाच महिने मुदतवाढ त्या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाली. एवढंच नव्हे तर त्यानंतर पुन्हा मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती देखील आंदोलन केलं. गोदावरी काठामध्ये अनेक संत महंत त्यांचं पवित्र होतात, त्या गोदावरी काठामध्ये देखील मी आंदोलन केलं. त्यानंतर सांगलीमध्ये अमरण उपोषण केलं, माननीय उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले. आणि त्यानंतर आम्ही आमचा सातत्यपूर्वक प्रवास करत असताना मी आपल्याशी जेव्हा संवाद केला, भेटलो आणि तुम्हाला सांगितलं की आपल्या व्यथा सांगितल्यानंतर तुम्ही जेवढ्या ताकदीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावरती तुम्ही देखील सांगितलं, मी देखील आपण पत्र देऊन त्यांना देखील सांगितलं. त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक निवडणुकीच्या ठिकाणी त्यांनी ते विषय मांडला गेला. तो विषय कुठेतरी मार्गस्थ लागावा यासाठी मी उद्या नऊ तारखेला नागपूर या ठिकाणी जाणार आहे. आपण आपल्या तब्येतीच्या अनुषंगाने मागून यायला किंवा आपली तब्येत सुखरूप हो आणि आता तुम्ही फोनद्वारे बाकीच्या गोष्टी केलेल्याच आहेत, पण तेवढ्या ताकदीनं हा विषय जो आहे तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये ह्या मुलांचा उपयुक्तच पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना प्राप्त होतोय. तर माझी सरकारला ह्या माध्यमातून विनंती होती आणि त्याच अनुषंगाने हा हिवाळी अधिवेशनामध्ये आमचा विषय एकनाथ शिंदे साहेबांची भेट होऊन हा विषय कुठेतरी मार्गस्थ लागावा यासाठी मी जे प्रयत्न करतोय त्यासाठी आपलं देखील मोलाचं मार्गदर्शन आमच्या युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी असेल. आपण आमच्या मुलांच्यासाठी एकदा मार्गदर्शन करा. जर पुढे वळा.
काल एकनाथजी शिंदे साहेब तेवीस तारखेला ज्यावेळी सांगोल्याला नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ आले होते, त्यावेळी माझे सद्गुरू हरिभक्तपरायण तुकाराम महाराज बागडेबाबांच्या मठाचे प्रमुख यांनी हा प्रश्न सुरुवातीला माझ्याजवळ मांडला. मी म्हणलं, व्यासपीठावर तुम्हीच आला, तुम्हीच बोला, मी आहे तिथं. आम्ही दोघं मिळून हा प्रश्न बोललो. तातडीने साहेबांनी त्यांच्या भाषणात ह्या प्रश्नाचा उल्लेख केला. आज महाराज नागपूरला निघालेले आहेत, त्यांची आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांची भेट होईल. मला खात्री आहे की शिंदे साहेब हा प्रश्न निश्चितपणे मार्गी लावतील आणि महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थी शिबिर आपल्या युवकांना सव्वा लाख युवकांना न्याय भेटेल आणि ही योजना तरुणांसाठी, युवकांसाठी अत्यंतच उपयुक्त आणि चांगली असल्यामुळं या सरकारनं ही योजना पुढं चालू ठेवावी आणि अजूनही यात जे काय वय आता त्यात बसणारी तरुण येत्या वर्षभरात तयार झाली त्या तरुणांचाही त्या समावेश करून ही योजना पुढं चालू ठेवावी.
युवा प्रशिक्षण नाही नाही
लवकरच शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि आत्ता सध्या फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना उद्योगमंत्री उदय उदय सामंत यांनी उद्योग खात्यासाठी भरपूर भांडवल परदेशातून आणलेलं आहे. आज हे युवक प्रशिक्षणार्थी तयार झाल्यानंतर ह्या एम I D च्या ज्या निर्माण होती त्या ठिकाणी या युवकांना लवकरच रोजगार कायमस्वरूपी मिळण्याची व्यवस्थाही सरकार करू शकते. त्या दिशेनं ही योजना चालू ठेवावी असं माझं वैयक्तिक मत आहे आणि तुकाराम महाराजांच्या आंदोलनाला निश्चितपणे यश येईल.
धन्यवाद. Thank you.
Okay.